नमस्ते मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळ आणि वर्तुळाचे उपघटक म्हणजे त्रिज्या, व्यास, जीवा, केंद्र, परिघ, अंतर्भाग, बाह्यभाग, वर्तुळ कंस याविषयी जाणून घेणार आहोत.
त्रिज्या म्हणजे काय? वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही एक बिंदू यांना जोडणारी रेषा म्हणजे त्रिज्या होय. एका वर्तुळाला अनेक त्रिज्या असतात.
जीवा म्हणजे काय? वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा म्हणजे जीवा होय.
व्यास म्हणजे काय? वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला वर्तुळाचा व्यास असे म्हणतात. व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते.
आणि हो, हे लक्षात ठेवा, वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट लांबीचा असतो.
वर्तुळाचा अंतर्भाग म्हणजे काय? वर्तुळाच्या आत असलेल्या भागाला वर्तुळाचा अंतर्भाग असे म्हणतात.
वर्तुळाचा बाह्य भाग म्हणजे काय? वर्तुळाच्या बाहेर असलेल्या भागाला वर्तुळाचा बाह्य भाग असे म्हणतात.
वर्तुळाचा परिघ म्हणजे काय? वर्तुळाच्या वर्तुळाकार लांबीला परिघ म्हणतात. वर्तुळ कंस म्हणजे काय? वर्तुळ परिघाच्या लहान मोठ्या भागांना वर्तुळ कंस म्हणतात. वर्तुळ कंसाला तीन अक्षरी नाव देतात.